नमस्कार, आपण पाहताय kokanshahi channel, कोकणच्या समृद्धीचं. मिलिना ठाकूर, आपल्या सर्वांचं कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्या विशेष बुलेटिन मध्ये स्वागत.
मुंबई गोवा महामार्गावरील sawantwadi कारागृहालगत बुधवारी दुपारी दोनच्या सुमारास झालेल्या रिक्षा व दुचाकी अपघातात sawantwadi पोलीस ठाण्याचे कर्मचारी राजेंद्र मुरारी हे गंभीर जखमी झालेत. या अपघातात त्यांच्या हाताची दोन बोटे तुटली असून त्यांच्यावर गोवा बांबुळी येथे उपचार सुरू आहेत. kudal मार्गावर माड्याचीवाडी विद्यालयानजीक गवारेडा अचानक आडवा आल्याने मोटारसायकलचा अपघात झाला. या अपघातात मोटारसायकलवरील दोघे गंभीर जखमी झालेत. यातील जखमींना kudal ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. बुधवारी सायंकाळी सातच्या सुमारास हा अपघात झालाय. sindhudurg जिल्हा महाराष्ट्र राज्य जलतरण संघटना व malvan पालिका यांच्या संयुक्त विद्यमाने सोळा व सतरा डिसेंबर रोजी तेराव्या राज्यस्तरीय सागरी जलतरण स्पर्धेचे आयोजन malvan चिवला बीच येथे करण्यात आले. यासाठी सव्वीस जिल्ह्यातून आतापर्यंत एक हजार स्पर्धकांनी नोंदणी केली आहे. केंद्रीय नारळ विकास बोर्ड मार्फत malvan येथे आज चौदा डिसेंबर रोजी कन्या शाळा सभागृह येथे नारळ बागायती शेतकऱ्यांची सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेला केंद्रीय नारळ बोर्डचे संचालक व महाराष्ट्र फील्ड ऑफिसर उपस्थित राहणार आहेत. कनेडी बाजारपेठ येथील विवाहिता ज्योती आत्माराम हळदिवे वय अठ्ठावीस ही महिला बेपत्ता झाली आहे. सदर महिला मंगळवारी सकाळी साडेसातच्या सुमारास कामाला जाते असं सांगून घरातून निघून गेल्या. त्या अद्याप परतलेल्या नाहीत. ज्योती हळदिवे यांचा शोध घेऊनही त्या न सापडल्याने बेपत्ता असल्याची खबर पती आत्माराम हळदिवे यांनी kankavli पोलीस ठाण्यात दिली.
याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका.